नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायली अर्जुनवर सगळेच इतके चिडलेले असतात की इतका संताप झालेला असतो की अर्जुन सायलीचा सायलीचा तर सगळ्यांना तिरस्कार वाटत असतो की ती कोणालाही हवी हवीशी वाटत नसते, सगळ्यांना नकोशी झालेली असते सायली. पण अर्जुन मात्र सगळ्यांच्या विरोधात जाऊन सायलीला घरात ठेवून घेतलेला असतो. मग ह्यांना मात्र असं वाटत असतं की आता हे एक रात्र संपलं की हे दोघेही निघून जातील आपल्या घरातून. पण अर्जुन सायलीने ठरवलेलं असतं की ह्या घरातून कुठेही जायचं नाही आणि आपण सगळ्यांची मनं जिंकायची आहेत असं अर्जुन आणि सायलीचं ठरलेलं असतं. मग अर्जुन झोपलेला असतो. सायली सकाळी लवकर उठून इकडे तुळशी पूजा करत असते आणि सगळेजण हेच बोलत असतात की हे गेले नाहीत का अजून, काय मूर्ख बाई आहे ही, म्हणून सायलीला रागवत असते ती अस्मिता. पण कल्पना म्हणते हो ना, आम्हाला तर वाटलं होतं हे सकाळी निघून जातील, पण हे काय निघायचं नावच घेत नाही आहे दोघेही, खेळ मांडला आहे नुसता असं म्हणत असतात. सायली मात्र इकडे छान तुळशी पूजा करत छान मंत्र वगैरे म्हणत असते. मग सगळ्यांना ते ऐकायला छान वाटत असतं. मग इकडे अर्जुन पण सायलीचं हे मंत्र ऐकून तिथेच थांबून ऐकत असतो. अर्जुनला सुद्धा खूप छान वाटत असतो. मग सगळेजण म्हणत असतात की काय मधुर आवाज आहे हिचा, असं सगळेजण मनातल्या मनात म्हणत असतात. इकडे सायली मात्र तुळशी पूजा करण्यात मग्न असते. मग अर्जुनसुद्धा ऐकत असतो आणि सगळेजण सायलीला पाहतच उभारलेले असतात. सगळेजण सायलीकडे बघतच उभारतात. सगळे चक्क आश्चर्य झालेले असतात, हे काय चाललं आहे हिचं, नुसतं नाटक करत आहे की ही खरं खरं वागत आहे असं सगळ्यांना वाटत असतं. मग सगळेजण शांत होतात आणि सायलीकडे बघत थांबतात. मग इकडे प्रियाला मोठा स्वप्न पडलेला असतो की अर्जुन आणि तिचं लग्न झालेलं आहे. मग ती जो जोरात किंचाळलेली असते. मग तिकडे सगळे आलेले असतात, प्रतिमा वगैरे. मग ती हेच सगळ्यांना सांगत असते की माझं ना अर्जुनसोबत लग्न झाले, माझ्या लग्नाचा दिवस मला आठवला म्हणून स्वप्न पडलं आहे असं ती सगळ्यांना सांगत असते. इकडे प्रतिमाला तर धक्का बसलेला असतो, हिचं काय चाललं आहे असं ती मनात घेतलेली असते. मग आता प्रिया तेच म्हणत होते, जे स्वप्नात झाले ते खरोखर घडलेलंच आहे ना, त्याबद्दल विचार करून काय उपयोग आहे, सोडलेलंच बरं.